श्री स्वामी समर्थ. दर महिन्याला अमावस्या तिथी येत असते आणि प्रत्येक महिन्याला येणाऱ्या अमावस्येचे एक वेगळं महत्त्व आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगण्यात आलं आहे आणि त्याचप्रमाणे आषाढ महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येचे देखील एक विशेष महत्त्व सांगतात. आपल्या हिंदू धर्मात आषाढ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला दर्श अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हटलं जातं आणि या दिवशी घरातील सर्व दिव्यांची पूजा केली जाते आणि म्हणूनच आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी ही दीप अमावस्या साजरी करण्यात येते. तर या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांना देखील ओवाळण्यात येतं. तर आपण आज या व्हिडिओमध्ये या दिव्यांच्या अमावस्येला म्हणजेच दीप अमावस्येच्या दिवशी आईनं आपल्या मुलांवरून ओवाळून एक वस्तू फेकून द्यायची आहे, ज्यामुळं आपल्या मुलांच्या जीवनामधील जी काही संकट, विघ्न, बाधा असतील तर ते दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर त्यांची शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये प्रगती होणार आहे आणि त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहे. आता दिव्याच्या अमावस्येला आईनं मुलांवरून कोणती वस्तू ओवाळून फेकून द्यायची आहे याच्याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सर्वच आईवडिलांना आपल्या मुलांची विशेष काळजी असते, मग ती त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, व्यवसाय संबंधित असेल किंवा सततचे असणारे आजारपण, विवाह ठरत नसेल किंवा इतर काही कारणं असतील, यामुळं आईवडील नेहमी चिंतेत असतात. परंतु जर काही विशिष्ट तिथींना जर काही उपाय सेवा जर केले तर आपल्या मुलांवरील ही संकट विघ्न दूर होण्यास मदत होते आणि म्हणूनच या दिव्याच्या अमावस्येला आईनं आपल्या मुलांसाठी एक अतिशय प्रभावी हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा आहे तर हा उपाय संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला जरी शक्य झालं नाही तरी देखील रात्री 10 वाजण्याच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. या दिव्याच्या अमावस्येला मुलांना ओवाळण्यात येतं आणि त्याची देखील एक पौराणिक कथा सांगितली जाते. तर यमुनेच्या तीरावर जेव्हा गाई गुरांचा मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडवण्यासाठी कृष्णाने त्याला हरवून त्याच्यावर स्वार होऊन सर्व गोकुळवासियांना भयमुक्त केले आणि त्यावेळी यशोदेसह सर्व सुवासिनींनी गोपाळ कृष्णाची दिव्याने आरती केली आणि असंच तेज, धैर्य, आमच्या शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली. आणि तेव्हापासूनच या दिव्याच्या अमावस्येला आईनं आपल्या मुलांना ओवाळण्याची प्रथा सुरू झाली. हा प्रसंग घडला होता आषाढ अमावस्येला आणि त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची आवाज देखील म्हटलं जाऊ लागलं. आणि आता मुलांना का ओवाळतात तर प्रकाश हा अंधकार दूर करून सारे काही उजळून टाकत असतो आणि त्याचप्रमाणे संकटाच्या अंधकाराला चिरून सर्व संकट दूर करून मुलांचे आयुष्यही नवीन उमेद, शक्ती, ऊर्जेने उजळून निघावे या इच्छेने आपल्या मुलांना या दिव्यानं ओवाळलं जातं. कारण आजची मुले ही भविष्यातील जबाबदार नागरिक असतात आणि त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला हा संस्कार विधी आहे आणि याचा संबंध थेट कृष्णकथेतही आपल्याला सापडतो. आणि म्हणूनच आईनं या दिव्यांच्या अमावस्येला मुलांना ओवाळायचं आहे आणि ओवाळत असताना आता मी जी वस्तू सांगणार आहे तर ती त्या मुलांवरून ओवाळून फेकून द्यायची आहे. आता काय करायचं आहे तर तिन्ही सांजेला आपल्या तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे, देवघरासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे, देवी देवतांची पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे. या दिवशी तुम्हाला कणकेचे दिवे करायचे आहेत, गव्हाच्या पिठाच्या कणकेचे दिवे. त्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही तर मोहरीचं तेल किंवा देशी गाईचं तूप टाकून कणिक मळून घ्यायचे आहे आणि त्याचे दिवे तयार करायचे आहेत. आणि हेच दिवे तुम्हाला देवघरासमोर आणि तुळशीजवळ प्रज्वलित करायचे आहे. मुलांना ओवाळण्यासाठी देखील तुम्हाला ताटामध्ये हेच दिवे ठेवायचे आहेत. आता दिवे ठेवत असताना 5 दिवे तुम्हाला या ताटामध्ये घ्यायचे आहेत आणि या 5 दिव्यांनी तुम्हाला मुलांना ओवाळायचं आहे. आता हे 5 दिवे घेऊन तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतील, 3 मुलं, कितीही मुलं असतील तर त्या 5 दिव्यांनी तुम्हाला या मुलांना ओवाळायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी जी काही वस्तू सांगणार आहे तर ती तुम्हाला प्रत्येक मुलासाठी वेगवेगळी घ्यावी लागणार आहे. तर आता सर्वप्रथम आता आपले तुळशीजवळ देवासमोर दिवा प्रज्वलित झाल्यानंतर धूपदीप दाखवल्यानंतर आपल्याला हे जे 5 दिवे आहेत तर ते घेऊन आईनं हा उपाय करायचा आहे. तर आईनं हे 5 दिवे घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला देशी गाईचं तूप टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. जर कलावेची वात असेल तर अतिशय उत्तम. आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे आणि प्रत्येक दिव्यामध्ये 2-2 लवंगा टाकायच्या आहेत. आणि सर्वप्रथम या दिव्याने आपल्या देवघरातील देवी देवतांना ओवाळायचं आहे. ओवाळत असताना तुमच्या मुलांच्या बाबतीत जी काही चिंता असेल, समस्या असेल, अडचण असेल तर ती तुमच्या इष्टदेवतेला बोलून दाखवायची आहे आणि अगदी मनापासून श्रद्धेने ती तुमच्या मुलांवरील संकट विघ्न दूर करण्यासाठी त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर मग तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल तर तिला पाटावर किंवा खुर्चीवर देवघरासमोर बसवायचं आहे आणि या 5 दिव्यांनी त्यांना ओवाळायचं आहे. आता ओवाळत असताना तुमच्या मुलांचा विवाह झाला असेल किंवा नोकरी करत असतील, व्यवसाय करत असतील किंवा अगदीच लहान मुलं असतील तरी देखील त्या मुलांना तुम्हाला या 5 दिव्याने ओवाळायचं आहे. मुली असतील तरी देखील त्यांना ओवाळायचं आहे. 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर प्रत्येकाला पाटावर बसवून तुम्हाला याप्रमाणे ओवाळायचं आहे. ओवाळत असताना 7 वेळा तुम्हाला ओवाळायचं आहे घड्याळाच्या काट्याप्रमाणे. आणि त्यानंतर सर्व मुलांना ओवाळून झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा एक प्लेट घ्यायची आहे आणि मी तुम्हाला सांगेल तर त्या वस्तू तुम्हाला या प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. तर तुम्हाला पहिली जी वस्तू घ्यायची आहे तर ती म्हणजे खाऊची 2 पानं घ्यायची आहेत. पानं घेत असताना कुठेही फाटलेली तुटलेली पानं नसावीत किंवा त्याचा देठ देखील तुटलेला नसावा अशी पानं आणि मोठ्या साईजची पानं बघून घ्यायची आहेत. आता ही पानं घेत असताना प्रत्येक मुलासाठी मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला वेगवेगळ्या उपाय करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम तुम्ही एका मुलासाठी हा उपाय करायचा, त्याच्यानंतर पुन्हा एकदा दुसऱ्या मुलासाठी असा करायचा आहे. तर खाऊची पानं तुम्हाला 2 घ्यायची आहेत मोठ्या आकाराची, त्याच्यावरती तुम्हाला एक छोटासा तुरटीचा खडा ठेवायचा आहे. त्याच्यानंतर 2 लवंगा ठेवायच्या आहेत, पिवळी मोहरी ठेवायची आहे आणि लाल सुक्या मिरच्या तुम्हाला यामध्ये 2 ठेवायच्या आहेत, अगदी कडकडीत वाळलेल्या असाव्यात. आता जर तुमच्याकडे जर मिरच्या नसतील तर तुमच्या घरामध्ये जो लाल तिखट मसाला असतो तर तो जरी तुम्ही अगदी थोडासा म्हणजे चिमूटभर जरी यामध्ये मसाला ठेवला तरी देखील चालेल. आणि त्याच्यावरती तुम्हाला ठेवायचं थोडंसं खडं मीठ आणि ह्या पानामध्ये हे सर्व बसेल अशा प्रकारे तुम्हाला ठेवायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला एक लवंग घ्यायची आहे आणि या पानाचा विडा बनवायचा आहे आणि त्या विड्यावरती तुम्हाला ही लवंग खोवायची आहे. त्यानंतर मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा तुम्हाला हा विडा फिरवायचा आहे. हा उपाय करत असताना कोणाशी एकही शब्द न बोलता अगदी शांतपणे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. डोक्यापासून पायापर्यंत म्हणजेच गोल ओवाळून फिरवायचा आहे, म्हणजे घड्याळाच्या काट्याप्रमाणे. आणि ओवाळून झाल्यानंतर घराच्या बाहेर दूर अंतरावरती नेऊन फेकून द्यायचा आहे. हा उपाय करत असताना अगदी शांतपणे करायचा आहे. घरामध्ये देखील शांतता असायला हवी आणि त्याच्यानंतर घरामध्ये हातपाय स्वच्छ धुवूनच प्रवेश करायचा आहे. ज्यावेळेला तुम्ही हा विडा घेऊन जात असाल आणि फेकून देऊन येत असाल तर त्यावेळेला पाठीमागं एकदाही वळून पाहायचं नाही आणि जर तुम्हाला शक्य असेल तर वाहत्या पाण्यामध्ये फेकला तरी चालेल किंवा तुमच्या घरामध्ये जर चूल असेल तर त्या चुलीमध्ये जरी तुम्ही हा फेकला तरी देखील चालेल. पण चुलीमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला एवढ्या रात्री जर टाकणं शक्य होत नसेल तर तुम्ही मग घरापासून दूर अंतरावरती फेकून द्यायचं आहे. आता अशाच प्रकारे तुम्ही दुसऱ्या मुलासाठी देखील उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये 3 मुलं असेल तर त्या तिसऱ्या मुलासाठी देखील हा उपाय करायचा आहे. अशा प्रकारे सर्व मुलांसाठी हा उपाय करायचा आहे आणि घरामध्ये हातपाय स्वच्छ धुवून आल्यानंतर हे सर्व विडे आता तुम्ही प्रत्येक मुलावरून ओवाळून एका एकाचा विडा फेकायला जायची काही गरज नाही. 3 मुलं असतील तर तिन्ही मुलांना ओवाळून झाल्यानंतर हे 3 विडे घेऊन बाहेर नेऊन फेकले तरी देखील चालतील. आणि त्यानंतर घरामध्ये येऊन एका वाटीमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये भीमसेनी कापराच्या 5 ते 6 वड्या घ्यायच्या आहेत. त्यावरती तुम्हाला 2 लवंगा ठेवायच्या आहेत आणि तमालपत्र घ्यायचे आहे, ती देखील कुठं फाटलेली, तुटलेली, किडलेली नसावीत. आणि हे तुम्हाला घरामध्ये जाळायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जी नकारात्मकता, निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ती देखील दूर होण्यास मदत होईल आणि याचा तुमच्या संपूर्ण घरामध्ये धूर करायचा आहे. आता हा उपाय करत असताना अगदी मनापासून श्रद्धेने करायचा आहे. आपल्या मुलावरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर करण्यासाठी करायचा आहे. त्यामुळे आपल्या इष्ट देवतेला, कुलदेवतेला आपल्याला प्रार्थना करत राहायचं आहे. माता लक्ष्मी, भगवान शिवांना प्रार्थना करत राहायचं आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला ही अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा आहे. आणि दिव्याच्या अमावस्येला मुलांना ओवाळण्याचे विशेष महत्त्व असल्यामुळे तुम्हाला ही सेवा या दिवशी करायची आहे. आणि तुम्ही दर अमावस्येला जरी अशा प्रकारे सेवा केली तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.